Washim जिल्ह्यातील ShirpurJain येथे उर्स उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक घटना समोर आली होती. शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका 23 वर्षीय युवकावर 4 ते 5 जणांच्या टोळक्याने चाकूने जीवघेणा हल्ला केला होता. त्यातील एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. शिरपूर शहरात मिर्झा मिया यांचा उरूस उत्सव सुरू असल्याने शहरात मोठी गर्दी झाली आहे. त्याच दरम्यान रात्री 7:30च्या सुमारास विशाल गोपाल देशमुख, वय 23 वर्ष, हे मोटरसायकलने घरून शेताकडे जात होते. बसस्थानक जवळील चौकात गर्दीमुळे त्यांनी हॉर्न वाजवला. इतक्यावरून तिथे असलेल्या तीन तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला. वाद वाढताच त्यांनी विशाल देशमुख यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यापैकी एका तरुणाने धारदार चाकूने त्यांच्या पोटावर वार केला. जखमी अवस्थेत विशाल देशमुख यांना तात्काळ उपचारासाठी अकोला येथील ओझोन हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर शिरपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि प्रत्यक्ष साक्षीदाराकडून माहिती घेतली. पोलिसांनी तपास चक्रे फिरवत एका आरोपीला ताब्यात घेतले असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्या संयुक्त कारवाई स्थानिक गुन्हे शाखा वाशिमचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी तसेच शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी तपास चक्रे फिरवली. या घटनेमुळे शिरपूर शहरात एकच खळबळ उडाली असून उर्स उत्सवाच्या गर्दीत अशी हिंसक घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती मिळतीये. आपण पाहत आहात आपलं ग्रामीण, ग्रामीण जनतेचा आपलाच आवाज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.